अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात असलेल्या संत सेना महाराज मंदिरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती ग्रामजयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साई गुरुदेव सेवा भजन मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त पारायण मंडळ श्रीकृष्ण सावडे गुरुजी यांच्या मधुर आवाजात झालेल्या या भजन कार्यक्रमाचा परिसरातील शेकडो नागरिकांनी आनंद घेतला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेले एकाहून एक सरस भजन ऐकून उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले होते. डाबकी रोड परिसरातील संत सेना महाराज मंदिरात राष्ट्रसंतांची जयंती उत्साहात संपन्न झाली. या भजन कार्यक्रमाची एक झलक पाहूया.
सज्जन हो, ऐका परिचय एका मिनिटामध्ये. यावली सोडली तुकडोजी महाराजांनी. कार्ड लिहिलं, कार्डावर लिहिलं तुमचा तुकडा वाघानं खाल्ला. कार्ड हातात पडलं माऊलीच्या. ताडोबाच्या जंगलामध्ये भ्रमंती सुरू झाली, ध्यान प्रार्थना सुरू झाली. महाराज, अमावस्येची रात्र आहे, रात्रीचे एक वाजले. तुकडोजी महाराज सकाळी ध्यानासाठी उठणार, कुठं थांबावं म्हणून बाजूला असलेल्या कपारीत शिरले.
या धनी ओ या धनी, या धनी ओ या धनी.